नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील मोरगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी वडगाव निंबाळकर मोरगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार रोहिणीताई कदम ढोले या आपल्यासोबत आहेत. त्या उच्च शिक्षित उमेदवार असून त्यांनी सामाजिक कामाचा खूप मोठा डोंगर असा उभा केलेला आहे आणि त्या या वडगाव मोरगाव जिल्हा परिषद गटातून उभे आहेत. तर आपण त्यांची थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. त्यांचे काय विजन आहे, त्यांच्या डोक्यामध्ये काय कल्पना आहेत, या मतदारसंघा या गटामध्ये त्यांना काय कामं करायचे आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्ते, पहिल्यांदा तुमचा प्रेक्षकांसाठी परिचय करून द्या.
नमस्कार, मी सौ रोहिणी संदीप कदम ढोले, राहणार मोरगावची. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आत्ता जे येऊ घातलेत त्यात गट नंबर त्रेसष्ट मधून स्वर्गीय अजितदादा पवार यांनी मला उमेदवारी दिलेली आहे. धन्यवाद.
तुम्ही ही जी निवडणूक लढवताय त्या पाठीमागचं काय कारण असेल? कारण तुम्ही यापूर्वी पण खूप कामं केलेले आहेत, सामाजिक असतील किंवा इतर कामं असतील, तर काय सांगाल थोडक्यात?
शिक्षण घेतलं. माझे मिस्टर कॉर्पोरेशनमध्ये उच्च पदस्थ प्रशासकीय अधिकारी आहे. प्रशासकीय काम लहानपणापासूनच सामाजिक कार्याची आवड होती. लग्न झाल्यानंतर मोरगाव इथे आल्यानंतर सरांचं प्रशासकीय सेवेत काम आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात मी काम करते. शैक्षणिक क्षेत्रात पुण्यात एक शिक्षण संस्था आहे आपली. पण राजकीय वरदहस्त असावा किंवा एखादं पद असेल तर आपल्याला निश्चित काम पाहिजे तसं करता येतं. आणि हे हेरून किंवा दादांना त्यांच्या ज्या महत्वाकांक्षा होत्या, जी स्वप्न होती ती पूर्ण करण्यासाठी मी हे काम करते.
एस एम के फाउंडेशन असेल किंवा तुमच्या वैयक्तिक ह्याच्यातून तुम्ही अनेक कामं केलेली आहेत, तर काय सांगाल, तुम्हाला अजून काय कामं किंवा या गटात काय प्रॉब्लेम आहेत असं वाटतं?
जिल्हा परिषद गट नंबर त्रेसष्ट मध्ये एक पट्टा आहे तो जिरायत पट्टा आणि एक पट्टा आहे तो बागायत पट्टा. अठरा गावं आणि चार वाड्या वस्त्या, म्हणजे जवळजवळ बावीस गावांचा हा एरिया आहे. तर इथं काम करताना जो बागायत पट्टा आहे तिथं असं म्हणेन मी की विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया. रस्ते झाले, शाळा झाल्या, सगळं झालं, म्हणजे विकास थांबतो असं नाही होत. जसं अद्ययावत होतंय, सगळी टेक्नॉलॉजी अद्ययावत होती, तशा गरजा पण वाढतात. तर बागायत भागातल्या त्या समस्या किंवा तिथे आपल्याला काम करता येईल. आणि जिरायत भागाचा आपला पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याचं पाणी असेल किंवा शेतीचं पाणी असेल तर तो खूप महत्वाचा प्रश्न आहे, तर तो सॉल्व्ह करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
हा जो जिरायत भागातील महत्त्वाचा प्रश्न आहे पाणी, शेतीचं पाणी, तर या शेतीच्या पाण्याच्या प्रश्नावर कशा पद्धतीने तुम्ही काम कराल?
जसं म्हटलं जातं की आधी प्रशासकीय पद सरांचं तर आहे, राजकीय पद नव्हतं आपल्याकडं, तरी पुरंदर उपसा जलसिंचन योजनेतून आपण एक कोटी बत्तीस लाखाचं काम सी एस आर फंडातून आदरणीय दादांच्या वतीनेच आपण ते पूर्ण करून घेतलं की जेणेकरून आपल्या भागाला ते पाणी प्रश्न सॉल्व्ह व्हावा. ज्यावेळी इंटरव्ह्यू झाले किंवा दादांचं जे विजन होतं की करा निरा प्रकल्प एक हजार चारशे कोटीचा तो प्रकल्प आहे की जेणेकरून ह्या भागाचा तो प्रश्न सोडवता येईल. आता येणाऱ्या अर्थसंकल्पात दादा दादा ते मांडणारच होते किंवा तो ड्राफ्ट तयार आहे आणि तो मांडला जाईल आणि आपल्या भागाचा तो प्रश्न सोडवला जाईल, त्यात आपलं पण एक योगदान राहील.
महिलांचे अ, आरोग्याचे प्रश्न असतील किंवा इतर प्रश्न असतील याबाबत काय सांगाल थोडक्यात, महिला म्हणून काय वाटतंय?
एक महिला म्हणून एका रथाची दोन चाकं असतात. महिला जर सक्षम असेल तर त्या कुटुंबाची पण ग्रोथ होते. आरोग्याचे प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, तर महिला सक्षमीकरण करण्यासाठी अगोदरच्या जे योजना चालू आहेत पण ज्या तळागाळात पोहोचल्या पाहिजेत त्याच्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करणार.
या भागामध्ये अनेक कामं झालेली आहेत, रस्ते असतील, शाळांची कामं असतील किंवा बाकीची कामं असतील, हे सर्व कामं झालेली आहेत. परंतु जे पाण्याचा प्रश्न आहे हा खूप बिकट आहे, त्याच्यावरतीच आणि अ, निराकरा नदीजोड प्रकल्प आहे, दादांनी याच्यासाठी पण काही मंजुरी दिलेली आहे, याबाबत थोडक्यात काय सांगाल?
जो सगळ्यांचा आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न किंवा खूप बिकट प्रश्न आहे, जर पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला तर जिरायत पट्ट्याचा बागायत पट्टा हो- व्हायला वेळ लागणार नाही. दादांचं जे विजन होतं, दादा आता ज्या गावं वाड्या वस्त्या आम्ही फिरलो ना, तर प्रत्येक गावात रस्ते, शाळा, सभामंडप, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक सगळ्या क्षेत्रात दादांनी काम करून ठेवले आणि दाद आणि पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पण दादांचे प्रयत्न चालू होते. करा निरा प्रकल्प म्हणजे हा एकदम महत्वाकांक्षी प्रकल्प आहे की जेणेकरून हा प्रश्न कायमचा सोडव सोडवण्यासाठी प्रयत्न होता.
मॅडम, दादांच्या दुःखद निधनामुळे कुठेही गाजावाजा नाही, प्रचार सभा नाही, घर टू घर प्रचार सुरू आहे, तर लोकांचा तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय आणि कशा पद्धतीने लोक तुम्हाला प्रतिसाद देत आहेत?
दादांच्या जाण्यानं आपल्या महाराष्ट्र राज्याची नव्हे देशाचीच खूप हानी झाली. राजकीय वर्तुळात दादांचे जे वर्चस्व होतं, मी तर म्हणेन की दादा मुख्यमंत्री होणार होते आता. अक्षरशः अशी लोक आहेत की त्यांना जेवण जात नाही किंवा दादांचं नाव निघालं, दादांचा फोटो बघितला तरी त्यांना अजूनही डोळे ओले होतात. परवा बाजारात फिरलो एका, तर ते बाबा म्हणतात हे बघ तीन दिवस झाले मी कुठे गेलो पण नाही आणि गेलो पण नाही, जाणार पण नाही. आता अक्षरशः अश्रू ओघळत होते. ब म्हणजे महिला असतील तर महिला वर्गाने तर त्यांचा दादा हरवलाय, त्यांची लाडकी बहिणीची योजना असेल किंवा दादांचे जे स्मृती असतील, ते कधीही न भरून येणार आहेत.
जाता जाता मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल, कशा पद्धतीने सांगाल की बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कामाचा तर तुम्ही सर्वकडं अ, सांगत आहात, काय आव्हान थोडक्यात काय कराल?
जसं आपल्यावर दुःखाचा डोंगर ओढावला गेलाय तसं पवार कुटुंबियांचं दुःख तर इतकं आहे की पण त्यात ती झाशीची राणी आपल्याला पाठीवर घेऊन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, दोन जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद स्वीकारलं. तर मतदार राजा तू जागा हो, लोकशाहीचा धागा आहेस तू. जर आजपर्यंत जितकं मतदान झालं त्याच्यापेक्षा खूप जास्तीचं मतदान करून आपण दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया, जेणेकरून दादा तिथून बघतील की ही माझी लोक आहेत, ह्या लोकांचं राष्ट्रवादीवर प्रेम प्रेम आहे. फक्त तुम्ही मतदान करा, नुसतं मतदान नका करू, तर असं मतदान करा की तिथं पण दादांना वाटेल की ही माझी लोक आहेत, मी आतापर्यंत लोकांसाठी काम केलं आणि ही लोक माझ्यासाठीच आहेत.
धन्यवाद मॅडम. तर या होत्या रोहिणीताई कदम ढोले, यांनी त्यांचं काय विजन आहे, त्या कशा पद्धतीने काम करणार आहेत याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.